तर जायचं आहे बाहेर आणि त्यासाठी तयारी चालली आहे माझी. बाकीचं घरातलं आटपलं आणि काय होतं आहे आपलं की सगळं एक कार्यक्रम असला तरी त्याला आपल्या म्हणजे लेडीजना सगळं काही ना काही काढावं लागत असतं. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर साडी काढलेली दिसते आणि कार्यक्रम आहे घरचाच म्हटलं तर काय पाहुण्यांमध्ये. तर जायचं होतं आधी दोन दिवसापूर्वी, पण काही कारणामुळे गेले नाही. तर आता ज्या दिवशी फंक्शन आहे, ज्या दिवशी मुख्य कार्यक्रम आहे त्या दिवशी जाणार. तर साडी वगैरे काढली, तर आधी ही वेग बॅग वगैरे भरलेली होती, तर ती आता थोडंफार काढून ठेवलं त्यातलं. तर म्हटलं ही साडी हे करा, कारण दुसरी साडी मी आणि हे केलेली होती, तर ही साडी न्यावी. तर ह्या ज्वेलरी पण बघायची. तर मंगळसूत्राचं कलेक्शन जे काही माझं आहे ते तुम्हाला याचबरोबर दाखवते. कारण होतं कसं, बाकीचं काहीतरी आपलं चालू असलं की ते लक्षात येत नाही. आता असे जर आपले कार्यक्रम असतात त्याच वेळेला लक्षात येतं की बाबा आपल्याकडे काय आहे आणि काय दाखवावं किंवा काय हे करावं, हे लक्षात इतर वेळेला येत नाही. कारण जेवण पाणी हे ते इतर काय अशा लक्षात येतं. तर हे साडी ठेवते आधी बॅगेत आणि तुम्हाला दाखवते की मंगळसूत्राचं काय काय कलेक्शन आहे माझ्याकडं. तर असं एक मंगळसूत्र आहे, हे असं लॉंगमध्ये आहे, म्हणजे शॉर्ट पण आहेत काही आणि असे लॉंगमध्ये पण आहे. आणि असं मिक्स आहे बघा, हे असं काळे मणी पण आहेत, ह्याला वाट्या पण आहेत बघा इथं, आणि काळे मणी आहेत मध्ये मध्ये, आणि अशी गोल्डन चेन आहे. वेगवेगळे मंगळसूत्र असल्यामुळे काय होतं, आपल्याला फंक्शन ज्याप्रमाणे असेल किंवा साडी ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे आपल्याला वापरता येतात, घालता येतात. त्यामुळे मी अशी वेगवेगळी ह्याला अशा वाट्या आहेत वेगवेगळ्या ह्याची आहेत, दाखवतेच.
तर हे बघा असं मोत्यांचं, आणि पूर्वी बघा मोती पोवळे असं घातलं, माणिक मोती पोवळे असं आपल्याकडे जास्त आहे. तर असे ते मध्ये ट्रेंडिंगमध्ये होते, तर तेव्हा हे मी घेतलेलं होतं. पण अजूनही हे छान आहे, सुंदर आहे. पण आपल्याकडे भरपूर असतं आणि आपण वेगवेगळ्या वेगवेगळी वापरतो, त्यामुळे बऱ्याच वेळेला म्हणजे बरेच वर्ष जातं, असं काही हे नाही, पण छान दिसतं. तर हे माहिती आहे बऱ्याच जणांना, मध्ये बरीच म्हणजे बरेच ह्याचं हे होतं ऑक्साईड मंगळसूत्र हे. तर हेही असं आहे, घेऊन ठेवलं ना आपल्याला त्यावेळेला बरं पडतं, कारण आपण आयत्या वेळेला काय हे करण्यापेक्षा हे अशी काही ना काही थोडी अशी कलेक्शन असावी आपल्याकडं. आवड आहे खूप जणींना असते, मैत्रिणींना आपल्या. आणि हे असं लॉकेट आहे बघा, ह्याचं लॉकेट वेगळं आहे, त्या वाट्या होत्या ते म्हणजे मोती आणि हे होतं, तर ह्याचं लॉकेट वेगळं आहे असे. तर हे असं एकदम लॉंग नाही आहे किंवा एकदम शॉर्ट पण नाही आहे, एकदम मध्यम असं, म्हणजे हे ड्रेसवरही घातलं तरी छान वाटतं, ड्रेसवरही घातलं तर म्हणजे छान वाटतं आणि साडीवरही, दोन्हीवरही छान वाटतं. आणि हे वेगळंच आहे कसलं, म्हणजे मला माहीतही नाही आहे हे. मला वाटतं तेव्हा ना खरेदीला गेलेले आणि हे दिसलं, ह्याच्यात असं कानातलं पण आहे, कानातलं काही वेळेला घालते तसं, नाही तर मग वेगळं असं घालते, कसं छान वाटेल त्याप्रमाणे असं बदलायचं. तर रोडला गेलेले खरेदीला वेगळ्याच, आणि मग त्यावेळेला आपली खरेदी काही इतर काही छान दिसली की आपण घेतोच, तर त्यावेळेस आहे हे. पण हे मला हे दोन्हीवर यूज करते, म्हणजे ड्रेस आणि साडी असं. तर हे दाखवते, हे पुण्यामध्ये तुळशीबाग आहे ना बऱ्याच जणांना, तर तुळशीबागेत हे मी घेतलेलं आहे. तर किती सुंदर आहे बघा, बरीच वर्ष झाली, मला वाटतं चार वर्ष झाली असतील याला, तर आहे तसं आहे बघा हे, हे मस्त आहे. आणि हे हे तर फार आवडतं खूप जणांना, हे जे आहे ना पेंडंट ह्याचं, हे खूप जणांना आवडतं, किती छान आहे म्हणतात, उठावदार आहे ना. हे आहे हे वाट्यांचं आहे बघा, काही पेंडंट आहेत, काही वाट्या आहेत, म्हणजे आपले कार्यक्रम वेगळे असले की त्याप्रमाणे वापरता येतात, म्हणून मी असे वेगवेगळे घेतलेले आहेत आणि आवडतं ते आपल्याला वेगवेगळे घालायला. ही पण मध्ये ट्रेंडिंगमध्ये होते ना. आणि हे कधी मंगळसूत्राची अशी ना अगदी जुनी, अगदी पहिल्यातली पण असले तरी आपण अगदी मस्तपैकी आवडीने घालत असतो.
तर हे शॉर्टमध्ये शॉर्ट आपलं मंगळसूत्र आणि अगदी सिंपल असलं तरी छान दिसतं बघा, काळ्या मण्यांचं फक्त फक्त असं. हे अशी हे आपल्या कोल्हापुरी साज असते त्याला हे अशी हे असते बघा बहुतेक वेळा. अलीकडे का वेगवेगळी असते, पण पूर्वीची अशी असायची आणि सिंपल असलं तरी छान वाटते. हे अगदी असं नाजूक आहे. हे हे शॉर्टच आहे, हे शॉर्ट आहे. ड्रेस साडी ह्यावर आपण घालतो हे. आणि पुन्हा हे बघा, अगदी नाजूक असं मस्त सुंदर असं आहे आणि शॉर्टमध्ये. तर हे असं मंगळसूत्राचं कलेक्शन आहे माझं. तर यात फक्त मंगळसूत्र दाखवलं आपण. स्त्री म्हणजे कसं असतं, लेडीज म्हणजे सगळं आपल्याकडं अगदी बांगड्यांपासून, बांगड्या म्हणा, मंगळसूत्र, वेगवेगळ्या प्रकारचे हार, म्हणजे अगदी कानातले सुद्धा आपल्याकडे इतके प्रकार असतात, बरेचसे प्रकार असतात आणि आपल्याला आवड असते आणि ती नैसर्गिकपणे आपल्याला ती देवाने दिलेली, आपल्याला ते छान वाटतं. पुरुषांना तसं आवडत नाही, पण ती निसर्गाने दिलेली हे आहे की ते आवडतात. असे नाजूक म्हणा, जाड म्हणा, कसे असं, पण दागिन्यांची फार आवड असते आपल्याला स्त्रियांना आणि ती असावी आणि एक स्त्री म्हणून छान सुंदर छान नटावं ज्या त्या प्रसंगानुसार, ज्या त्या ह्याच्यानुसार.
आपण अगदी स्त्री जी लग्नात बिंदी वापरतो ना, त्या बिंदीपासून आपण जे जोडवेपर्यंत वापरतो, पैंजण, जोडवी, बांगड्या, म्हणजे हर तऱ्हेचे. आता हारच घेतले तर हारांमध्येच कितीतरी प्रकार आहेत बघा. पोहे हार, ठुशी म्हणून आता इतके हार आहेत ना, मोहन हार खूप म्हणजे खूप, राणी हार म्हणजे हारामध्ये, मंगळसूत्रात पण अनेक प्रकार, म्हणजे असं. तर आणि हे जे आपण दागिने वापरतो यामुळे आपण ह्या स्त्रीच्या सौंदर्यात भर पडते, खुलतं सौंदर्य. आणि स्त्री कशी असू दे, आणि मंगळसूत्र हा असा दागिना असतो की स्त्री कशी असू दे एकदम खुलतं. अगदी काळ्या मण्याची पोत आणि एक एक दोन ते वाटी मणी असू दे, अगदी सुंदर दिसतं. हिरव्या बांगड्या आणि ते तेवढं असलं तर ते छान अगदी सौंदर्यात, स्त्रीच्या सौंदर्यात भर पडते. म्हणजे असं नाही की बाबा सोन्याचे हिऱ्याचेच पाहिजे, असलं तर अतिउत्तम, पण नसलं तरी ती काळ्या मण्यांची पोत आणि दोन वाट्या यासुद्धा सुंदर असं आणि बा ज्या काय प्रत्येक स्त्रीला असं त्याची खूप आवड असते. तर बघा, मी माझे मंगळसूत्राचं कलेक्शन तुम्हाला दाखवलं. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.